साखराळेत विविध प्रश्नी आमरण उपोषण सुरू आमदार जयंत पाटील यांचाच विकासाला खुडा ग्रामपंचायतीकडून प्रस्ताव देण्यास टाळाटाळ रयत विकास आघाडी आणि युवा शक्तीकडून उपोषण आमदार जयंत पाटील ज्या गावात मतदानाचा हक्क बजावतात ज्या गावात बापू साखर कारखाना आहे आमदार जयंत पाटील यांची सत्ता आहे अशा साखराळे तालुका वाळवा येथे विविध विकास कामांच्या प्रस्ताव मागणी करूनही ग्रामपंचायतीकडून दिले जात नाहीत असं येथील संतप्त ग्रामस्थांनी आज महात्मा गांधी जयंतीदिनी आमरण उपोषणास सुरुवात केलेली आहे जोपर्यंत प्रस्ताव दिले जात नाही तोपर्यंत उपोषण सुरू राहणार असल्याची माहिती रयत विकास आघाडी आणि युवाशक्ती साखराळेच्या पदाधिकाऱ्यांनी दिली मात्र आमदार जयंत पाटील यांना लोकशाहीचा विसर पडलेला असून विकासाला खोडा घालण्यात त्यांचा हातखंड आहे तो आता लोकशाही मार्गाने मोडून काढू असा इशारा उपोषण पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी दिला आहे साखराळे गावातील पाणंद रस्ता तांडावस्ती आणि वसाहत या ठिकाणी निधी मंजूर झाला आहे तसेच क वर्ग तीर्थक्षेत्रमधून श्री भैरवनाथ मंदिर येथे फक्त निवास बांधण्यासाठी डी पी डी सीमधून निधी मंजूर झालेला आहे आणि त्यासाठी लागणारे मागणीपत्र आणि प्रस्ताव साखराळे ग्रामपंचायतीकडे प्रलंबित आहेत पंचायत समिती रयत विकास आघाडी आणि युवाशक्ती साखराळेच्या पदाधिकाऱ्यांनी ग्रामपंचायतीकडे वारंवार मागणी करूनही ते प्रस्ताव दिले गेले नाहीत त्यामुळे तात्काळ ते प्रस्ताव द्यावेत अन्यथा दिनांक दोन ऑक्टोबर रोजी महात्मा गांधी जयंतीदिनी साखराळे ग्रामपंचायतीच्या कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसण्याचा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला होता प्रस्ताव दिले न गेल्याने रयत विकास आघाडी आणि युवाशक्तीच्या पदाधिकाऱ्यांनी आज आमरण उपोषणास सुरुवात केली यावेळी बोलताना भाजपाचे तालुका उपाध्यक्ष प्राध्यापक दत्तात्रय पाटील म्हणाले गावातील विकास कामासाठी पालकमंत्री नामदार सुरेश खडे खासदार धैर्यशील माने भाजपाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटीलदादा यांच्या माध्यमातून लाखो रुपयांचा निधी गावाला प्राप्त झाला आहे परंतु गावात आपलाच बोर्ड लागला पाहिजे दुसऱ्या कोणाचा बोर्ड लागला नको ही भूमिका ठेवून ग्रामपंचायतीकडून सदर कामांचे प्रस्ताव दिले गेले नाहीत त्यामुळे आज ग्रामपंचायतीच्या मनमानी कारभारा विरोधात गांधी जयंती दिनी आम्ही उपोषण सुरू केलं आहे आज या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या मनमानी कारभाराच्या विरोधात साक्राळे गावातील आम्ही सर्व नागरिक उपोषणाचे बसलेलो आहोत आम उपोषण करणार आहे कारण शासनाच्या आदेशानुसार या गावामध्ये शहात्तर लाखाचा निधी पंच्याऐंशी पंधरा पंच्याण्णव पाच या माध्यमातून मिळालेला आहे पाणी रस्ते विकासासाठी परंतु या गावातील सत्ताची मंडळी आहे या मंडळींना सत्तेची एवढी गमिन आहे की त्यांनी वारंवार आम्ही दोन अडीच तीन महिने झालं या सर्व प्रस्तावांची मागणी करतोय त्याच्यामध्ये तीर्थशस्त्र विकास सुद्धा आम्हाला दहा लाखाचा निधी मंजूर केलेला आहे या सर्व निधीसाठी निधीचा प्रस्ताव द्या म्हणून आम्ही वारंवार मागणी विनंती करून सुद्धा अर्ज करून सुद्धा आम्हाला ते प्रस्ताव आज मिळालेले नाहीत त्यामुळे आम्ही नोटीस देऊन या ठिकाणी आम्ही जे सर्व प्रमुख मंडळ आहे आमचे प्रमुख नेते वकील बापू धनाजी पाटील मी स्वतः दत्तात्रय पाटील सर आणि सर्व गावातील जे सामाजिक कामामध्ये अगदी असणार सर्व तरुण मुलं आहेत आमचे दादासाहेब भाऊ आहेत आम्ही सर्वांनी या ठिकाणी अमरण उपोषणाचा निर्णय घेतलाय जोपर्यंत आम्हाला ते प्रस्ताव मिळणार नाहीत तोपर्यंत आमचा जीव गेला चालेल या गावासाठी परंतु आम्ही अजून माघार घेणार नाही आज या ठिकाणी साखराय ग्रामपंचायत समोर आज आमरण उपोषणाची सुरुवात झालेली आहे आज आमरण उपोषणाचा पहिला दिवस आहे खर तर गेल्या दोन तीन महिन्यापासून या साखराय गावातील विविध विकास कामांच्यासाठी जवळपास शहात्तर लाख रुपयेचा निधी आदरणीय दादा भोसले पाटील यांच्या माध्यमातून व पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या माध्यमातून आनंद रस्त्यांसाठी जवळपास शहात्तर लाख रुपयेचा निधी तसेच आपल्या विभागाचे खासदार आदरणीय दरिशील दादा व पालकमंत्री सुरेश भाऊ खाडू खाडे यांच्या माध्यमातून डीपीडीसीतून क वर्ग तीर्थक्षेत्र विकास या योजनेअंतर्गत भैरवनाथ मंदिरासाठी दहा लाख रुपये असा एवढा उच्चांकी निधी या साखराई गावासाठी मंजूर झालेला आहे परंतु या ठिकाणी फक्त आपलाच बोर्ड लागला पाहिजे दुसऱ्या कोणाचा बोर्ड लागला नाही पाहिजे हे ही भूमिका डोक्यात ठेवून गेल्या तीन महिन्यापासून या दोन्ही विकास कामांचे प्रस्ताव या ठिकाणी प्रलंबित आहेत गेले तीन महिने झाले वारंवार मागणी करून चर्चेला जाऊन या ठिकाणी या निधीचे प्रस्ताव मिळावेत यासाठी आपण प्रयत्न करतोय परंतु या ठिकाणी आता असणारी सत्ताधारी मंडळी तेलवा टेलवाटिलवी करत आहे आज देतो उद्या देतो चर्चा करून देतो मिटिंगला ठेवून देतो परंतु या ठिकाणी आज अखेर प्रस्ताव मिळालेला नाहीत म्हणून आज गांधी जयंती दोन ऑक्टोबर या दिवशी गांधी महात्मा गांधीजींच्या शांततेच्या याच्यानुसार आपण या, या ठिकाणी आज आमरण उपोषणाचा निर्णय घेतलेला आहे आज उपोषण सुरुवात झालेलं आहे आणि जसं आमचे भाऊ बापू दादा यांनी सांगितलं तसेच भाऊनी सांगितलं की जोपर्यंत या ठिकाणी प्रस्ताव मिळत नाहीत तोपर्यंत आमचा ता जीव गेला तरी बिहत्तर परंतु आम्ही या ठिकाणी उठणार नाही अशी भूमिका आम्ही घेतलेली आहे या गावामध्ये जो मनमारी एक शाही कारभार चाललेला आहे याच्यासाठी आपण आम्ही सर्वांनी या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे की आपण याच्या विरुद्ध आवाज उठवला पाहिजे या ठिकाणी गावामध्ये अचानक रित्या पाणीपट्टी वाढवली जाते या त्याच्यावरती कोण बोलायला तयार नाही त्याच्यावरती कोण कर... उत्तर उत्तर द्यायला तयार नाही या ठिकाणी या गावामध्ये रोगराई पसरली बिबट्याचा वावर झाला आम्ही निवेदन दिली त्याच्यावर यांनी काहीही कारवाई केली नाही या ठिकाणी शेजारी साखर कारखाना या साखर कारखान्याचा बग्यास असू दे रात असू दे सांडपाणी असू दे या ठिकाणी येते त्याच्यावर कोण बोलायला तयार नाही या ठिकाणी नागरिकांचं आरोग्य धोक्यात आले आमच्या दाक्ष सा जे सात आठ एकर शेती या कारखान्याच्या सांडपाण्यामुळे त्याचं नुकसान होते आणि मग अशा परिस्थितीमध्ये या गावामध्ये जर पानर रस्त्यासारख्या विकास कामासाठी निधी येत असेल किंवा इतर कामासाठी निधी येत असेल तर तो अडवायचा गावातल्या नागरिकांचं आरोग्य धोक्यात टाकायचं या ठिकाणी कारखाना सुदगिरणी साल्वे दूधसंग यांचं कर घ्याच नाही पण गावातल्या कोणी एक वर्षाचा कर भरला नाही की त्याचे लगेच घर पाण्याचं कनेक्शन तोडायचं हे सगळा जो एक शाळेचा कारभार चाललेला आहे या कारभाराला विरोध म्हणून आम्ही या ठिकाणी आज उपोषणाला बघतो आणि जर हे मागण्या मान्य करणार नसतील हे जर रेडीचा डाव खेळत असतील तर आम्हाला या ठिकाणी आमची संघर्षाची तयारी आहे आणि इथून पुढे गावातल्या प्रत्येक नागरिकासाठी संघर्ष करण्याची जबाबदारी आम्ही घेतलेली आहे आणि इथून पुढे आजपर्यंत आम्ही शांततेने घेतलं होतं इथून पुढे आता आम्ही संघर्षाची तयारी केली त्यांनी संघर्षाची तयारी करावी हे आमची या ठिकाणी आहे मराठी साखराळे